Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. आज मी देवगडमध्ये अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी तुमच्यासमोर घेऊन येते. आज मी देवगड मार्केट प्लेसमध्ये असलेला एक टू बी एच के अतिशय सुंदर असा फ्लॅट आणते. अगदी आपण बिल्डिंगमधून खाली उतरलो की संपूर्ण मार्केट, हाकेच्या अंतरावरती कॉलेज, हॉस्पिटल, त्याच्यानंतर शाळा, अगदी प्रत्येक सोयी सुविधा आपल्या ह्या घरापासून, आपल्या फ्लॅटपासून अगदी जवळ, रोड लगत. आणि अशा बऱ्याच वैशिष्ट्य आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, त्या मी एंडला दाखवेन. आता मी फ्लॅटमध्ये एंटर करते. मी म्हटल्याप्रमाणे हा टू बी एच के आहे आणि ह्याचा एरिया आहे तो सातशे पन्नास स्क्वेअर फीटचा आहे. आता मी लिव्हिंग रूममध्ये एंटर झाले. तुम्ही पाहू शकता ते बाहेर आपल्याला जिना दिसतो आणि अशी खूप स्पेस दिसते आपल्या फ्लॅटच्या बाहेर सुद्धा. अतिशय मी म्हटल्याप्रमाणे अतिशय स्पेशियस असं आहे. आपल्याला स्क्वेअर फीट, आपल्याला एरियावरनं कळतं की सातशे पन्नास म्हणजे फार झालं. आता मी जो तुम्हाला लिव्हिंग रूम दाखवते हा सुद्धा फार खूप जास्त असा सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूला एक एकतर आपल्याला कंप्लीट अशी मोठी विंडो दिसते जिकडनं वारा आणि जो की लाईट येतो की अतिशय छान आणि फ्रेश फील होते मला इथे. तुम्ही पाहू शकता की इथे फॅनची अजिबात गरजच नाही आहे आणि इथून खूप छान असं लोकेशन दिसतं. थोडक्यात सांगायचं तर आपल्या बाजूला अगदी बाजूला एकही बिल्डिंग वगैरे नाही आहे, जी आहे ती छान टुमदार घरं आहेत. सो इथं आपल्याला खूप सुंदर असं बाहेरचा व्ह्यू दिसतो आणि खूप छान एअर खेळती राहते. आणि हा लिव्हिंग रूम मी याच्यासाठी स्पेशियस म्हटला. इथे सोफे सोफा सेट तुम्ही पाहू शकता. सोफा सेट बसून इथे आपल्याला एक डायनिंग टेबल पाहायला मिळतो. अख्खा डायनिंगचा एक सेट बसलाय आणि अतिशय सुंदर असा हा आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळतो. इथे टीव्ही कॅबिनेटसाठी मोकळी स्पेस आहे, अख्खी वॉल आहे आणि अतिशय सुंदर असं आहे दिशाशास्त्रानुसार आणि सगळ्याच गोष्टी अगदी परफेक्ट आहे. सो मी म्हटल्याप्रमाणे की हा फ्लॅट जसा डिझाईनने उत्तम आहे, जसं की मॉड्युलर डिझाईन आहे, तसंच ह्या फ्लॅटचं एक अजून एक वैशिष्ट्य आहे की हा वास्तुशास्त्राप्रमाणे अतिशय उत्तम आहे. हा जो फ्लॅट आहे तो पूर्व पश्चिम आहे. तुम्ही पाहू शकता आपला जो डोअर आहे पूर्वेला येतो आणि आपल्याला अपोजिटला पश्चिम दिशा पाहायला मिळते आणि इथून वारा खूप जास्ती छान येतो. थोडक्यात सांगायचं तर अगदी उगवता सूर्य आणि मावळता सूर्य या दोन्ही पण गोष्टी तुम्ही खूप सुंदर घरात बसून तुमच्या लिव्हिंग रूममध्ये बसून एन्जॉय करू शकता. आणि वास्तुशास्त्र शास्त्रानुसार मला आत्ताच कळलेली एक गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या समोर जर चढता जिना असेल तर तो आपल्यासाठी चढता आलेख मानला जातो, जो की खूप जास्ती शुभ आहे. आणि आपल्या आपला हे जे मेन डोअर आहे त्याच्यासमोर आपल्याला इथे जिना पाहायला मिळतो. त्याच्यानंतर हा आपला जो फ्लॅट आहे हा आपला सेकंड फ्लोअरला आहे आणि याच्यावरती आपल्याला कोणती अशी कोणी राहणारी वस्ती किंवा असं काही नाहीये. सो वास्तुशास्त्रानुसार ह्या जे हे जे काही पॉईंट्स आहेत हे खूप जास्ती शुभ मानले जातात आणि त्यानुसार हा आपला फ्लॅट अतिशय सुंदर असा डिझाईन केलेला आहे. सो आपण ज्या लिव्हिंग रूममध्ये आत एंटर करतो इथे आपल्याला किचन पाहायला मिळतो, इथे आपल्याला बाथरूम पाहायला मिळतो.
इथे आपण पुढे आलो की इथे आपल्याला छान असा पहिला बेडरूम पाहायला मिळतो. इथे आपल्याला टॉयलेट पाहायला मिळतो जो की इंडियन आहे. मी म्हटल्याप्रमाणे टॉयलेट आणि बाथरूम वेगवेगळे आहेत आणि ते कॉमन आहे, त्याच्यामुळे आपल्याला अगदी बाहेर बाहेर पाहायला मिळतात. बाहेरची एखादी व्यक्ती जर आपल्या घरात आलेली असेल तर तिला आपल्या बेडरूमपर्यंत येण्याची काहीच गरज लागत नाही. तिथून जेव्हा आपण आत येतो इथे आपल्याला मास्टर बेडरूम पाहायला मिळतो. अशी सुंदर अशा फ्लॅटची अगदी लिव्हिंग रूमपासून ते अगदी बेडरूमपर्यंतची रचना आहे. सो मी आता किचनमध्ये एंटर करते. तुम्ही पाहू शकता किचन अतिशय सुंदर आहे. थोडक्यात सांगायचं तर महिलांचं पहिलं प्रेम म्हणजे किचन असतं आणि मला स्पेशली मी जेव्हा एखादं घर पाहते तर मी पहिला जाऊन किचन पाहते. सो महिलांचं प्रेम मी समजू शकते. हा किचन तुम्ही पाहू शकता अतिशय प्रशस्त आहे. हा टू बी एच केचा असूनही आपल्याला बऱ्याचदा असं जाणवतं की टू बी एच केमध्ये किचन फार छोटे असे कंजेस्टड दिले जातात. सो हा फार स्पेशियस आहे. इथे आपण एंटर केलं की इथे आपल्याला मोठा लांब लचक असा ओटा पाहायला मिळतो, किचन ओटा. त्याच्या इथे खाली आपल्याला छान अशा ट्रॉलीज केलेल्या पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे इथे आपल्याला अख्ख्या वॉलला वॉल टाईल्स लावलेल्या पाहायला मिळतात, जेणेकरून आपण पुसून काढू शकतो, आपला कलर खराब होण्याचा इथे विषयच येत नाही. आणि किचनमध्ये मी बघितलंय की बऱ्याच किचनमध्ये विंडो ह्या फार छोट्या असतात. सो महिला जेव्हा किचनमध्ये काम करतात त्या सफोकेट होऊ शकतात. बट इथे तुम्ही इथली वॉल जी विंडो आहे ती बघू शकता की अख्खी वॉल आपल्याला विंडोज पाहायला मिळते. अतिशय मोठी अशी विंडो आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे इथूनही सेम लोकेशन आपल्याला पाहायला मिळतं. खूप सुंदर आहे. इथून व्ह्यू खूप सुंदर येतो, इथून वारा खूप छान येतोय. आता इथे फॅन वगैरे काहीच चालू नाही तरी सुद्धा मी खूप छान इथे फिरू शकते, इथे मी राहू शकते. इथे पाहू शकता इथे आपल्याला बोर्ड दिसतं, फ्रीजसाठी बोर्ड आहे. आणि हा इथे जो की फ्रीज आहे ह्याच्यापेक्षा आपण मोठ्या साईजचा इथे फ्रीज आणून ठेवू शकतो, because इतकी इथे स्पेस सोडलेली आहे. ही आपल्याला अख्खी वॉल रिकामी पाहायला मिळते आणि अतिशय सुंदर आहे. इथे वरती आपण पाहिलं तर एक लॉक आहे आणि त्याच्यावरती छान असे कॅबिनेट्स केलेले आहेत. इथे वरती आपण पाहू शकतो सेम आपण इथे सुद्धा कॅबिनेट करू शकतो. विंडोच्या खाली इथे स्पेस आहे, असा हा स्पेशियस आहे. आणि दिशाशास्त्रानुसार जसं की आपल्याला शेगडी आणि आपल्याला त्याच्या लेफ्ट साईडला आपल्याला सिंक हवा असतो, अतिशय सुंदर तसंच सगळं इथे डिझाईन आपल्याला किचनचं पाहायला मिळतं. इथे जो सिंक आहे तो सुद्धा अतिशय क्वालिटी आहे, नॉब सुद्धा अतिशय क्वालिटी आहे. आणि आपल्याला इथे सुद्धा एक बोर्ड पाहायला मिळतं जे की मिक्सरसाठी बोर्ड आहे. असा हा सुंदर किचन आहे. सो आता मी फर्स्ट बेडरूममध्ये या फ्लॅटच्या एंटर करते. जेव्हा आपण दप थांबतो, जेव्हा आपण दिवसभराचा शिणा घालवण्यासाठी घरात येतो तर आपल्याला बेडरूममध्ये यायचं असतं आणि अतिशय सुंदर असं आपल्याला जिथे की वारा खेळत असेल, जिथे आपल्याला लोकेशन छान असेल आणि जिथे आपल्याला शांत वाटेल अशी आपल्याला स्पेस हवी असते. सो आता मी ज्या बेडरूममध्ये, जो आपला फर्स्ट बेडरूम आहे, तुम्ही आता पाठी पाहू शकता, खूप मोठी आणि अतिशय छान अशी आपल्याला विंडो पाहायला मिळते. मी विंडोचं वैशिष्ट्य सांगायला विसरले, प्रत्येक विंडोला बाहेर एक छोटासा एक पॅच आहे आणि त्याचप्रमाणे इथे आपल्याला मॉस्किटो नेट एक्स्ट्रा असं लावलेलं पाहायला मिळतं. याच्या बा-, याच्या बाहेर आपल्याला ग्रिल्स पाहायला मिळतात आणि एक सेफ्टीच्या दृष्टीने जर बघितलं तर ही बिल्डिंग अतिशय सुंदर आहे. मी या बेडरूमचं इतकी का स्तुती करते because बऱ्याचदा काय होतं की एका साईडला कुठेतरी आपल्याला बेड आणि सगळीकडे पसारा करावा लागतो because आपल्याला कबड ठेवायला जागा नसते, बऱ्याच गोष्टी आपल्या मध्ये मध्ये आलेल्या असतात. सो इथे असं अजिबात नाही. तुम्ही पाहू शकता एसीचं जे सॉकेट आहे ते अतिशय अगदी म्हणजे वेगळंच आहे की जिथे आपल्याला दुसरी कोणती गोष्ट ठेवायची गरज नाही लागणार, कबट अँड ऑल. इथे आपल्याला बेड ठेवूनही इथे आपल्याला बरीच जागा जी की पाहायला मिळते आणि तोही मोठा बेड आहे, अगदी सिंगल बेड वगैरे नाहीये, तुम्ही पाहू शकता. आणि थोडक्यात सांगायचं तर ह्या फ्लॅटचं वैशिष्ट्य हे आहे की प्रत्येक गोष्ट ही प्रशस्त आहे आणि डिझाईनने उत्तम आहे, जिथे की आपल्याला थोडी जागा आपल्याला वेस्ट गेलेली पाहायला नाही मिळत. इथे आपल्याला दोन कबड जे की मोठे कबड पाहायला मिळतात आणि तरीही आपल्याला इथे फिरण्यासाठी इतकी जागा रिकामी राहते. इथे आपण ऑफकोर्स तुम्हाला जर तुमच्या माइंडमध्ये काही असेल, तुम्ही आराम खुर्ची असेल किंवा अजून काही, की तुम्ही बसून संध्याकाळचा चहा एन्जॉय करू शकता, इतकी इथे आपल्याला स्पेस पाहायला मिळते. इथे विंडोच्या खाली सुद्धा तुम्ही पाहू शकता की इथे स्पेस आहे, इथे आपण कॅबिनेट्स करू शकतो, केलेले नसेल तरी सुद्धा. आणि अतिशय मोठी स्पेस आहे जिथे आपलं एक अख्खं कबर्ड होईल आणि अतिशय सुंदरसा फ्लॅट आहे. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता की ट्यूबसाठी आणि सगळे जे इथे पॉइंट आहेत ते कन्सील आहेत. आपल्याला बऱ्याच बऱ्यापैकी आपल्याला पॉइंट इथे कन्सील पाहायला मिळतात. इथे आपण जेव्हा आपल्या बेडरूममध्ये एंटर करतो तर आपण रात्रीचं जर एंटर केलं तर आपल्याला हाताच्या अगदी बाजूला बटन हवं असतं. सो इथे आपल्याला हे आपल्याला सॉकेट पाहायला मिळतं. अतिशय सुंदर असा आणि स्पेशियस असा हा बेडरूम आहे. सो या फ्लॅटचा जो दुसरा बेडरूम आता मी तुम्हाला दाखवते तो आहे मास्टर बेडरूम. ऑफकोर्स आपल्याला बऱ्याचदा आपला आपला बेडरूम हा मास्टर हवा असतो याच्यासाठी, कारण की आपल्याला एक स्पेस हवी असते. जर आपल्याकडे कोणी गेस्ट आले किंवा काही असेल तर आपल्याला बऱ्याचदा बाहेर जायला थोडंसं हिचकिच असतं. सो अशा ठिकाणी आपल्याला मास्टर बेडरूम खूप जास्ती हवासा वाटतो. आणि या फ्लॅटमध्ये एक बेडरूम जो आहे तो मगाशी मी दाखवला तो नॉर्मल आहे आणि जो एक बेडरूम आहे तो मास्टर आहे. मी आता एंटर करते, तुम्ही पाहू शकता हा सुद्धा बेडरूम तितका स्पेशियस पाहायला मिळतो. मला बेडरूमचं सगळ्यात आवडलेलं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे एक स्पेस आहे जी की आत गेली आहे, जसे की आपली एक ड्रेसिंग रूम असते. सो इथे तुम्ही तसं सेम इथे तुम्ही करून घेऊ शकता ड्रेसिंग रूम सारखं. इथे जेव्हा आपण आत येतो इथे तुम्ही पाहू शकता हा बेडरूमचाच पार्ट आहे, बट खूप छान आहे. इथे ही आपली कबड आपल्याला दोन दिसतात, कबड राहूनही इथे एवढी जागा शिल्लक राहते. आणि इथे सुद्धा एक छान आणि एक मोठी विंडो आहे जिथून की वारा खेळता राहू शकतो. आणि इथे एक सेकंड विंडो आहे, या बेडरूमला दोन विंडो आहेत. थोडक्यात सांगायचं तर आपल्याला जर घर हवं असेल, एखादा एखाद्या फ्लॅटचं जर आपल्याला घरासारखं फील हवं असेल तर आपल्याला तिथे विंडोज आणि खेळती हवा या सगळ्या गोष्टी खूप जास्त इम्पॉर्टंट असतात आणि हा फ्लॅट अगदी तसाच आहे. सो मी इतकं जास्ती या फ्लॅटची वैशिष्ट्य का सांगते आणि डिझाईनबद्दल का इतकं छान सांगते, हा खूप जास्ती स्पेशियस पाहायला मिळतो. मी म्हटलं की इथे ड्रेसिंग रूम टाईपमध्ये इथे आपल्याला आत गेलेला एक डिझाईन पाहायला मिळतं. इथे तुम्ही हा कॉर्नर अख्खा पाहू शकता. इथे वरती आपल्याला एसीचा प्लग पाहायला मिळतो अगदी विंडोच्या वरती. या एका बेडरूमला दोन विंडो आहेत, प्रशस्त हवाशी मस्त खेळत राहते. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे हा छोटा बेड आहे सद्यस्थितीत सेट केलेला, बट इथे इतकी स्पेस शिल्लक आहे, अगदी आपली जवळ कुठे स्पेस जात नाहीये. हा अख्खा कॉर्नर आहे, हा बेडसाठी आहे आणि इथं आपण कितीही मोठा अगदी किंग साईज बेड आपण इथून सेट करू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता, मी प्रत्येक वेळी का सांगते की स्पेशियस आहे, स्पेशियस आहे. मी अख्खा हा बेडरूम फिरून आले तरी सुद्धा आपल्या बेडच्या बाजूला इथे आपल्याला स्पेस पाहायला मिळते. इथे कबट आहे, त्याच्या बाजूला वॉशिंग मशीन आहे, इतकी जास्ती जागा आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे की हा मास्टर बेडरूम आहे. सो इथे आपल्याला टॉयलेट बाथरूम पाहायला मिळतो. तुम्ही क्वालिटी पाहू शकता प्रत्येक गोष्टीची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कमोड आहे, जो की मॉडर्न बाथरूम आहे. आणि इथे आपण स्पेस पाहू शकतो आत. बऱ्याच ठिकाणी असं असतं की मास्टर बेडरूम असतात पण त्यांची स्पेस फार कमी असते. खूप कंजेस्टेड जागेमध्ये, एक छोट्याशा जागेमध्ये आपल्याला एक हवाई मास्टर बेडरूम म्हणून डिझाईन करून दिलेला असतो. सो इथे असं नाही आहे. हा मी बेडरूम, अख्खा बेडरूम खूप छान आहे. त्यासोबत इथे आपण बाथरूम सुद्धा पाहू शकतो, खूप जास्ती छान प्रशस्त आहे. अगदी आपल्याला वरतीपर्यंत या ठिकाणी स्टाईल्स लावलेलं पाहायला मिळतात. त्याचमुळे ते नॉब आणि सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट आहेत, क्वालिटी आहेत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि आमच्या देवगडला पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नसतो, त्याच्यामुळे तुम्ही कितीही मोठा फ्लॅट घेऊ शकता आणि मास्टर बेडरूम तुम्ही यूज करू शकता. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण जेव्हा टू बी एच के घेतो, आपली फॅमिली फार मोठी असते, पण त्याच्यामध्ये आपल्याला एकच कॉमन बाथरूम पाहायला मिळतो, जो की टॉयलेट आणि बाथरूम एकत्र असतो. सो आपला जर आपण जॉब करणारे लोक असू किंवा आपल्या घरात खूप जास्ती मुलं असतील किंवा एक घाईचा एक घाईची एक सकाळची वेळ असते, सो आपल्याला खूप जास्ती प्रॉब्लेम होतो टाईमच्या हेतूने जर आपण पाहिलं तर. सो या फ्लॅटचं हे एक वैशिष्ट्य चांगलं आहे की जसं मी तुम्हाला मास्टर बेडरूम दाखवला, त्याचा तर टॉयलेट बाथरूम वेगळाच आहे, पण या फ्लॅटमध्ये कॉमन टॉयलेट बाथरूम हे दोन्ही वेगवेगळे आहेत आणि अतिशय सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता, हा आपल्याला इंडियन इथे आपल्याला टॉयलेट पाहायला मिळतो, प्रशस्त सुद्धा आहे आणि हा वेगळा सुद्धा आहे. याच्याच बाजूला आपल्याला बाथरूम पाहायला मिळतोय. सो मी आता मी म्हटल्याप्रमाणे की टॉयलेट आणि बाथरूम दोन्ही वेगवेगळे आहेत आणि मी आता इंडियन टॉयलेटच्या इथून या साईडला आले. जिथून आपण या साईडला येतो तेव्हा इथे आपल्याला छान सिंक पाहायला मिळतो. ही आपल्याला अख्खी वॉल रिकामी पाहायला मिळते. मध्ये एक आपल्याला स्विच बोर्ड पाहायला मिळतं. इथे मिररसाठी आणि कॅबिनेटसाठी अख्खी आपल्याला स्पेस रिकामी पाहायला मिळते. डिझाईन अतिशय सुंदर आहे. मला तर हा फ्लॅट प्रचंड आवडला. मी म्हटल्याप्रमाणे की हा बाथरूम आहे. बाथरूम सुद्धा आपल्याला अतिशय प्रशस्त पाहायला मिळतो. सेम वरतीपर्यंत स्टाईल्स आहेत, आत बोर्ड आहे आणि जे की ॲज अ फिटिंग आहे, म्हणजे आपण पाहू शकतो की नॉब आणि सगळं काही अतिशय क्वालिटी पाहायला मिळते. सो असा हा अतिशय सुंदर फ्लॅट आहे, तुम्ही पाहू शकता. मी आता पुन्हा लिव्हिंगमध्ये आले इतका फ्लॅट फिरून. सो मी जो आता तुम्हाला देवगड मार्केट प्लेसमधला टू बी एच के flat दाखवला, अतिशय सुंदर असा फ्लॅट दाखवला. सो ह्याचा जो संपूर्ण एरिया आहे तो आहे सातशे पन्नास स्क्वेअर फीटचा आणि अगदीच मार्केटमध्ये खाली उतरलात की मार्केट, इथून हाकेच्या अंतरावरती सगळ्या गोष्टी, मेडिकल असेल, हॉस्पिटल असेल, शाळा असेल, कॉलेजेस असेल, सगळं काही मी म्हटल्याप्रमाणे देवगड हे आमचं एक सिटी म्हणजे अशी सिटी आहे की जिथे राहून आपल्याला गावाचं सुंदरसं फील करायला मिळतं. मी तर देवगडमधून बाहेर जायला बघत नाही because मला देवगड हे आवडतं. बऱ्याचदा बऱ्याच आमचे क्लायंट्स आहेत की ज्यांचं असं मत असतं की आम्हाला शहरात राहून गावाचा आनंद घ्यायचा आहे. सो प्लीज देवगडला या. आमचं देवगड अगदी तसंच आहे, तळ कोकण आहे थोडक्यात सांगायचं तर. त्यामुळे इथलं वेगळं असं तुम्हाला वैशिष्ट्य सांगायची गरज नाही वातावरणाबद्दल. सो इथे वातावरण खूप छान असतं आणि इथे सगळ्या सोयीसुविधांनी अगदी समृद्ध आहे देवगड. त्याच्यामुळे इथे तुम्हाला शहरात राहण्याचा सुद्धा आनंद घेता येतो गावातल्या फील सोबत. सो आता जो मी तुम्हाला सुंदरसा फ्लॅट दाखवला याची कॉस्ट फक्त आणि फक्त चोवीस लाख पन्नास हजार रुपये जाते. आणि मी म्हटल्याप्रमाणे एरिया फार मोठा आहे, सातशे पन्नास स्क्वेअर फीट प्लस मार्केटमध्ये रिसेल व्हॅल्यू खूप छान आहे आमच्या देवगडला. थोडक्यात सांगायचं तर तुम्ही फक्त इन्व्हेस्टमेंट पर्पज म्हणून घेऊन ठेवलात तरी सुद्धा तुमचा जास्ती कॉस्टने जाऊ शकतो. जर तुम्हाला राहायचं असेल तर उत्तम, कधीही या आमच्या देवगडला. सो हा सुंदर फ्लॅट आहे फक्त आणि फक्त साडे चोवीस लाखमध्ये, म्हणजेच चोवीस लाख पन्नास हजारमध्ये. हा जर तुम्हाला फ्लॅट आवडला असेल तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.